मोखाडा तालुक्यातील डोल्हारा येथे गेली 29 वर्ष हरिभक्त परायण त्र्यंबक बाबा पालवे यांनी सुरू केलेल्या ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळ्याची दिव्य परंपरा आजही तितक्याच भक्तिभावाने आणि उत्साहाने सुरू आहे. वारकरी संप्रदायाचा संस्कार, समाजाला जोडणारी आध्यात्मिक ऊर्जा आणि संत परंपरेचा प्रसाद या सोहळ्यातून प्रत्येक वर्षी अनुभवायला मिळतो. यंदाच्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व लाभले, कारण विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. वारकरी भाविकांशी संवाद साधताना त्यांनी वारकरी संप्रदायाने समाजात निर्माण केलेली संत विचारांची परंपरा ही महाराष्ट्राची खरी ओळख आहे, असे मत व्यक्त केले. तसेच वारकरी संप्रदाय, संतांचे तत्वज्ञान आणि समाजभावनेची शिकवण पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे भोये यांनी सांगितले आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्र्यंबकबाबा पालवे यांनी चालू केलेल्या कार्यक्रमाला 3 दशके गावात अध्यात्म आणि संत विचार रुजवण्याचे कार्य सातत्याने केले आहे. त्यांच्या अथक परिश्रमांमुळे आज डोल्हारा हे गाव वारकरी संप्रदायाच्या नकाशावर विशेष स्थान निर्माण करत आहे.
महाराष्ट्रातील
गावातील नागरिक, वारकरी तसेच युवकांनीही या सोहळ्यात उत्साहाने सहभाग घेत भक्तिभावाचा माहोल अधिक तेजावला. कार्तिकी वारीनिमित्त माऊली ग्रुप यांच्या मार्गदर्शनाखाली 90 मोटारसायकलवर पंढरपूर यात्रा जवळपास 6 दिवस केली जाते. याही वर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वारीहून आलेल्या भाविकांचे ग्रामस्थांनी स्वागत केले. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर सुप्रसिद्ध हरिभक्त परायण गोविंद महाराज गायकवाड यांच्या भारूड सेवेने जमलेल्या भाविकांना खळखळून हसवले, तसेच प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सौजन्य म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख व खोडाळा येथील प्रसिद्ध डॉक्टर मिलिंद कडव यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. या कार्यक्रमासाठी मोखाडा तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे, संतोष चोथे, विठ्ठल पाटील, प्रदीप वाघ, मिलिंद झोले, पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रेमनाथ ढोले तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.
या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व संत मंडळी, उपस्थित मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व हिंदू हृदय सम्राट, सर्व वारकरी मंडळी, बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम या गावाला मी नतमस्तक होतो. गेली सातत्याने 29 वर्ष या गावातील तरुण मंडळी, सर्व वारकरी, महाराष्ट्रातील जेवढी धार्मिक स्थळ आहे, देवस्थान आहे, त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होतात आणि आपल्या तालुक्यासाठी, आपल्या गावासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतात. आमच्या गावाला सुखी समृद्धी ठेवो, आमची प्रगती हो आणि चांगले विचार या भागामध्ये निर्माण हो, अशा पद्धतीनं पूर्ण हप्ताभर ही मंडळी सगळी येतात आणि त्यांचा एक आल्यानंतर हा हरिनाम सप्ताह होतो. अतिशय चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने आपल्याला हे धार्मिक कार्यक्रमाची गरज आहे. जगामध्ये एकमेव आपलं हे हिंदू राष्ट्र आहे आणि ते आपला धर्म टिकवण्याचं काम हे तुम्ही सगळे करता. ही सगळी संत मंडळी आहे. मी सुद्धा 35 वर्ष एका आश्रमशाळेमध्ये काम केलं आणि त्या ठिकाणी तरुण पिढी, बाल पिढी, पुढची पिढी घडवण्याचं काम केलं. माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना रामरक्षा, गीतेचा 12वा अध्याय, मनाचे श्लोक, मारुती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष ते चांगलं त्या ठिकाणी पाठांतर करून घेतलं, धार्मिक गोष्टी शिकवल्या, जेणेकरून ही सगळी मुलं कुठल्याही वाईट मार्गाला लागणार नाही. एकदा बालपणी जे संस्कार होतात हेच आयुष्यभर आपल्याला पुरतात आणि त्या पद्धतीनं हे संतरूपी काम तुम्ही सगळे करत आहात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि असंच सातत्याने काम गावोगावी व्हावं अशी सगळ्यांना मी विनंती करतो, कारण ह्या परिसरातून, पंचक्रोशीतून हे सगळी मंडळी तुम्ही आलेले आहात. खूप पुण्याचं काम आहे आणि फार गरजेचं आहे. नाहीतर आपण पाहिलं की परदेशामध्ये आपले धर्माची मंदिरं तोडली जातात, आपल्या
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.